उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वैद्यकीय कक्षामुळे तेवीस लाखांची हार्ट ट्रान्सप्लांट यशस्वी झाली राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राज्य सरकारनं एक महत्त्वाचा वैद्यकीय उपक्रम सुरू केला या उपक्रमात गरीब रुग्णांना राज्यातील खासगी तसंच धर्मादाय रुग्णालयात दहा टक्के आरक्षित खाटा उपलब्ध होणार आहेत यासाठी तातडीनं मंत्रालयातील मुख्य इमारतीच्या पाचव्या मजल्यावर विशेष वैद्यकीय मदत कक्ष सुरू केल्यानं विजय निवृत्ती धुमाळ या रुग्णाला नवजीवन मिळालंय अहमदनगर जिल्ह्यातील विजय धुमाळ याला हृदयाचा त्रास असल्याचं स्थानिक रुग्णालयात निदान झालं होतं त्याचं हृदय निकामी झाल्यानं पुण्यातील नामवंत रुबी हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर हृदय प्रत्यारोपणाची यशस्वी शस्त्रक्रिया झाली रुग्णाच्या प्रकृतीत सुधारणा होऊ लागली उरला होता तो प्रश्न लाखो रुपयांच्या बिलाचा गेल्या वीस बावीस दिवसांपासून संबंधित हॉस्पिटलकडून बिल भरण्यासाठी तगादा असताना सामान्य कुटुंबाकडून इतकी मोठी रक्कम येणार कुठून हाही सवाल होताच त्यांनी मदतीसाठी खुलं आवाहन देखील केलं होतं मात्र मदत मिळू शकली नाही धुमाळ कुटुंबियांची समस्या रुग्णसेवक आनंद गोस्की यांच्यापर्यंत आली आणि रुग्णसेवक गोस्की यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदर्शी संकल्पनेतून निर्धन व दुर्बल घटकातील गरजू रुग्णांकरिता राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख आरोग्यदूत रामेश्वर नाईक यांना गोस्की यांनी रुग्णाची अत्यंत बिकट परिस्थिती असल्याचं सांगितलं आरोग्यदूत म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखले जाणारे रामेश्वर नाईक यांनी संवेदनशीलतेने विजय धुमाळ या रुग्णाच्या तब्बल तेवीस लाख रुपये बिलाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावला रामेश्वर नाईक यांच्या कार्यतत्परतेचा आलेला अनुभव रुग्ण विजय धुमाळ यांनी सांगितला त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यस्तरीय वैद्यकीय कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक आणि रुग्णसेवक आनंद गोस्की यांनी केलेली मदत त्यांच्या त्रिवेणी संगमावर धुमाळ कुटुंबियांनी आनंदाश्रू आभार मानले गोरगरिबांसाठी कार्यतत्पर आणि गतीशील सरकारचं हे सहकार्य आयुष्यभर विसरणार नाही असंही धुमाळ कुटुंबियांनी म्हटलं माझे नाव झाले यांची परिस्थिती नाजूक असल्यामुळे यांनी प्रथम उपचार नगर मध्ये घेतले त्याच्यानंतर तिथल्या डॉक्टरने यांना रुबी हॉल मध्ये पाठवलं रुबी हॉल जे डॉक्टरना डॉक्टर दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं की हार्ट ट्रान्समिशन करावं लागेल यांच्याकडे कर हार्ट ट्रान्समिश करण्यासाठी ते समोर आले त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती त्यांची कमकुवत असल्यामुळे परत ते गावी गोष्टी सरांना भेटले पुण्याला मुंबईला गेल्यानंतर रामेश्वर भाऊ यांच्या आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहाय्यता निधीतून आभार आणि धन्यवाद म्हणतो त्यांचे उपकार भेटतही नाही त्याच्यामुळे आम्ही ते खूप मनापासून नमस्कार मी वैष्णवी विजय धुमाळ मी चांदागाव येथील रहिवासी आहे माझे वडील एक बांधकाम कामगार आहेत त्यांना एक महिन्यापूर्वी हृदयविकाराचा त्रास सुरू झाला होता आणि त्यामुळे आम्ही त्यांच्यावर नगर व पुणे येथे उपचार केले होते पण त्यानंतर त्यांची तब्येत जास्तच खालावली गेली त्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला त्यांच्यावर हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया करण्याचे सुचवले व पुढील दोन दिवसातच त्यांची हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया रुबी हॉल पुणे येथे पार पडली आणि हे सगळे इतके घाईत झाले की, की आम्हाला पैशांचा विचार करायला वेळच मिळाला नाही आणि तरीसुद्धा शस्त्रक्रियेनंतर आम्ही आर्थिक परिस्थिती गरीब असल्यामुळे आर्थिक मदत मिळवण्यासाठी विविध निधी मिळवण्याचे प्रयत्न केले पण आमचे सगळे प्रयत्न अयशस्वी ठरले आणि मग आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून गोरगरीब रुग्णांसाठी असलेल्या धर्मादाय योजनेच्या माध्यमातून धर्मादाय उच्चस्तरीय समितीचे प्रमुख रामेश्वर भाऊ नाईक यांची अनमोल अशी मदत मिळवली यांच्या या मदतीमुळे माझ्या वडिलांना जीवनदान मिळाले आणि त्याचबरोबर आम्ही आयुष्य आमच्या आयुष्यभराची कमाई असेल इतके म्हणजेच तेवीस लाख रुपयांची मदत त्यांनी आम्हाला केली त्यांचे हे उपकार मी कधीच विसरू शकत नाही त्यामुळे त्यांना मनापासून धन्यवाद करते आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा मी रामेश्वर भाऊ नाईक आणि देवेंद्रजी फडणवीस आणि आनंद गोसके यां यांच्या याचबरोबर राज्यस्तरीय वैद्यकीय मदत कक्षातील सर्वांचे मनापासून आभार मानते धन्यवाद